मुंबईत सध्या rickshaw आणि टॅक्सी चालक मीटरमध्ये छेडछाड करून प्रवाशांची लूट करत असल्याच्या तक्रारी वाढल्यात. घोड्याच्या वेगानं धावणारे हे मीटर ghoda miter म्हणून ओळखले जातात. म्हणजे एखाद्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जितकं भाडं नियमानुसार व्हायला हवं त्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट भाडं या मीटरमध्ये दाखवलं जातं. कारण मीटरमधील आकडे पडण्याचा वेग वाढवलेला असतो. त्यातही आता इतकी चलाखी केली जाते की ग्राहक बघून चुना लावला जातो. एखादा नवखा प्रवासी दिसला की रिक्षाच्या गिअरजवळच एक स्विच बसवलेला असतो. तो ऑन केला की मीटर पडला की तो नुसता धावायला लागतो. गेल्या 3 महिन्यात असे 349 ghoda miter वाहतूक पोलिसांनी पकडलेत. विमानतळ, रेल्वे स्थानकं किंवा ST स्थानक परिसरात अशी लूट मोठ्या प्रमाणात होते. मुंबईत rickshaw आणि टॅक्सीमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. त्यात नवीन कोणी मुंबईत आल्यास त्याच्याकडून दुप्पट किंवा त्यापेक्षा जास्त भाडं येईल अशा पद्धतीनं मीटरमध्ये सेटिंग केली जाते. मुंबईत अशी कोणकोणती ठिकाणं आहेत की जिथं ghoda miter जास्त वापरले जातात ते पाहूयात. विमानतळ, Lokmanya Tilak terminus, Kurla railway station, Dadar, CSMT, Churchgate आणि बोरिवली रेल्वे स्टेशन. यासोबतच चेंबूर, सायन, दादर, बोरिवली ST स्थानक. आता तुमच्यासोबत प्रवासात असा प्रकार घडला तर काय करायचं, कुठे तक्रार करता येईल तेही जाणून घेऊयात. ताडदेव RTO क्रमांक 9076201010, अंधेरी RTO 9920240202, Wadala RTO 9152240303, Borivali RTO 8591944747 या क्रमांकावर त्वरित तक्रार करू शकता. गेल्या 3 महिन्यात कोणकोणत्या ठिकाणी घोडा मीटरची किती प्रकरणं आढळून आली आहेत आणि किती दंड आकारला गेलाय तेही पाहूयात. मुंबई सेंट्रलमध्ये 188 घटनांची नोंद आणि 5,49,500 रुपयांचा दंड. वडाळामध्ये 101 घटना आणि 1,19,000चा दंड. तर बोरिवली 60 घटनांची नोंद झाली आणि दंड आकारला गेला 36,500 रुपये. ही आकडेवारी फक्त गेल्या 3 महिन्यातली आहे. त्यामुळे वर्षभर अशी किती प्रकरणं घडत असतील आणि प्रवाशांना किती लुटलं जात असेल याचा विचार करा. तुमच्याही सोबत असा ghoda miter प्रकार घडलाय का? तुम्हाला काय अनुभव आलाय? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. या घटना रोखण्यासाठी काय कारवाई केली गेली पाहिजे हेही सांगा आणि अशी घटना तुमच्यासोबत घडली तर तक्रार जरूर करा. अशाच माहितीपर अपडेटसाठी लोकमत मुंबईला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.